नमस्कार,
नमस्कार.
बोला, काय विषय आहे?
सकाळी साडेआठ वाजल्यापासून आम्ही सर्व स्वामी सेवेकरी अरुण महाराज कुलवडे यांच्यावर जो अन्याय केलेला आहे या तीन आरोपींनी,
कोणी?
सुनील जयसिंग कवडे, प्रीती सुनील कवडे आणि यश सुनील कवडे या तिघांनी जो अन्याय केलेला आहे, मारहाण केलेली अरुण महाराज कुलवडे यांना, तर त्यांच्या विरोधात आम्ही तक्रार दाखल करण्यासाठी आलो. सकाळी आठ वाजल्या साडेआठ वाजल्यापासून आम्ही आत्तापर्यंत सहा वाजेपर्यंत तिथं थांबलो. त्यांनी स्लो मोशनमध्ये यांचं काम चालू ठेवलं. त्यांनी आम्हाला का दहा दहा मिनिटात काम करण्याच्या ऐवजी त्यांनी आम्हाला अखेरीच बसून ठेवलं.
दहा मिनिटात
इथं काही थोडं सहकार्य केलेलं नाही, काही नाही पोलिसांनी सहकार्य केलं नाही काही नाही आम्हाला.
पोलिसांची काय चूक? आणि सहकार्य केलं नाही म्हणजे काय केलं नाही?
पोलिसांनी आम्हाला
टाळाटाळ म्हणजे जे एफ आय आर नोंद करायला पाहिजे त्यांनी नोंद केली त्यांनी फक्त, म्हणजे एनशी नोंद चुकीची नोंद माहिती दिली त्यांनी आम्हाला.
चुकीची दिली आम्हाला.
तुम्ही जसा मजकूर दिला असेल तसं दाखल होणार.
नाही, आम्ही बरोबर दिला होता.
जरी मजकूर दिला आम्ही, बरोबर मजकूर बरोबर दिला आम्ही. जे महाराज आले, मार खाला, ते माणसं इथं ताटकं उभी राहिली आणि ज्यांना मार मार दिला, ज्यांनी मारलं ते आरामशीर मस्त राहिली त्याच्यामध्ये.
मार खाल्लेली माणसं बंदोबस्त झाली.
हा हा आणि बंदोबस्त झाली. आणि इथं ज्यांनी मार खाला ते उद्या ताटकं बसली पाच सहा वाजेपर्यंत.
ओतूर पोलीस स्टेशनचा मनमानी कारभार
आणि सहाच्या नंतर ज्या वेळेला आम्ही ऑर्डर बघितली यांची, तर त्या सगळं चुकीचे गेले. यांनी त्यांच्या दबावामुळे काय केलं की काय केलं काय कळलं नाही का नाही, पण याने मला सहापर्यंत ताटकं ठेवलं. आणि ज्यावेळेला आम्ही वाचलं, ज्यावेळेला हे गेले त्यामुळे कलम तुम्ही सांगते केली, पण ते सगळे चुकीचे केले त्यांनी केलं.
तुम्ही आक्रोश केल्यानंतर पुढे काय झालं?
उत्तर दिले.
आक्रोश त्यांनी मत कलम बदल लावले एक एक्स्ट्रा, आणि नंतर ते म्हणे एफ I R तुम्हाला देतो म्हणून सांगितलं आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक ताटे साहेबांनी. ते त्यांनी नंतर मग सकाळपासून आतापर्यंत आम्हाला अटकेत ठेवलं आणि आता त्यांनी एफ आय आर नोंद दिलेलं आहे.
सकाळपासून आतापर्यंत काहीच नाही दिलं. समोरची समोरची पार्टी बंदोबस्त ठेवली,
तर आतापर्यंत त्यांना अटक होईपर्यंत आम्ही सुधारणार नाही काही नाही. हा, सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्यांना अटक व्हावी
तुमची आता मागणी काय?
त्यांना अटक झाली पाहिजे.
असे आहे ते.
ओत- ओतूर पोलीस स्टेशन सगळा भोंगळ कारभार आहे.
हा हम्म हम्म त्यांनी हा एवढं
त्यांनी काहीच केलेलं नाही अजिबात सुद्धा. सकाळपासून सकाळपासून त्यांनी काहीच आम्हाला सहकार्य कॉपरेट काहीच सुद्धा
सकाळपासून
हा
केलेलं नाही.
रात्रीपासून.
एनशी नोंद एनशी नोंद करा किती वेळ लागतो? एफ आर नोंद एफ आय आर नोंद करा किती वेळ लागतो?
एवढे पाचशे लोक
अहो, हे जर समजा या अरुण अरुण महाराजांनी त्या युक्तीला मारलं असतं ते ती युक्ती आतापर्यंत कुठं असते?
अटक केली असती.
हम्म
हा, अटक केली असती. पण आज गरीबावर अन्याय झालाय, रात्रीपासून आम्ही इथं येतोय, त्याच्यावर काहीच हे होत नाही.
मग त्या आरोपीला अटक का नाही करत?
याचं काय
याचा
निष् निष्पन्न नाही याच्यामध्ये
निष्फळ काय होतंय?
अर्थ याचा अर्थ पोलीस स्टेशन मॅनेज झालेलं आहे.
अख्खा दिवस
आज दिवसभर त्यांनी आम्हाला हेच बनवलं ना.
तुम्ही जो एफ आय आर दाखल केलाय ना
हा,
हा
त्याची चौकशी करून पोलीस ऍक्शन घेतील ना?
काय माहित, घेऊ शकत नाही.
कधी
आम्हाला नाही वाटत घेतील म्हणून. आम्हाला नाही वाटत घेतील.
आतापर्यंत
क्षुल्लक कारणासाठी आम्हाला ठेवलं.
आम्हाला कागद द्यायला फसवलं त्यांनी.
ज्या माणसाने मार खाला त्यालाच ताटकळत ठेवलं तुम्ही. हा, आणि ते बिंदास राहिले मस्तपैकी आरोपी.
एफ आर एफ आर नोंदवायला दिवस घालवले त्यांनी.
हा मग हा मग असं नाही ना, ह्या कुठे कारभार असतं या गोष्टीचा?
अटक करायला किती दिवस घालवतील? कागद चुकीच दिले आम्हाला.
तुम्ही दिलेल्या फिर्यादीमध्ये जी कलमं असतील त्याच्याप्रमाणे ऍक्शन होईल ना?
कधी कधी होईल? कधी होईल?
कधी होतील ते?
तर पोलीस आता कारवाई करतील आज.
पोलीस काहीच कारवाई करत नाही.
अहो, कधी झाला?
कारवाई जर करायची असती
साधारण जरी मारामारी केली, काय जरी केली, लगेच पोलीस फोन करून लगेच पोलीस बोलवतात.
फिर्यादी फिर्यादी उन्हाताना ते आणि आरोपी आरामशीर पंख्याखाली बसलेला आहे. पोलिसांना जर कारवाई करायची असती तर आम्हाला
आम्हाला उलट सुलट विचारतात.
प्रत्येक जण हा एक मिनिट, एक मिनिट.
हुसकून बाहेर काढलं जाते तिथून.
प्रत्येक जण हा मानवच आहे, गरीब असो किंवा मोठा असो, प्रत्येक जण इथं कशासाठी येतं? तर आपली सुरक्षा व्हावं, आपल्यावर अन्याय झालाय त्याच्यावर पटकन काहीतरी हो. आम्ही रात्री बारा वाजल्यापासून इथे येतोय तरी यांना काय काहीच म्हणजे थोडस
गांभीर्य काय नाही त्या गोष्टीचं.
असं काय दाखवलंच नाही काय आम्ही.
त्या माणसाला एवढा मार झाला, एवढा हाणला, हे केलेले, एवढा अन्याय झालाय,
माणसाला मारले तर हे माणसं काय करू?
एवढं त्याला मारलंय. हा?
आणि हेच नाही नाही हेच जर मोठ्याच्या मोठ्याच्या घरात जर मारलं असतं तर काय केलं असतं त्यांनी?
आणि-
तो पायी बघा सकाळपासून ताटकळत ठेवलंय.
म्हणजे मोठ्या घरचे
वाणी साहेब, तुमच्या तुमच्या माध्यमातून का आरोपीला लवकरात लवकर अटक झाली
आणि दुसरी गोष्ट, इथून पुढं माझ्या आईला आणि भावाला जर काय झालं, कुणी काय केलं हा, तर ह्योच माणूस जबाबदार असेल असं मी तुम्हाला सिद्ध करू.
त्याच्या आधी पहिले अटक झाली पाहिजे ना.
कारण चार पाच वर्ष झाले तेव्हा माणसाने एवढा त्रास दिलाय आणि एवढं सहन केले त्यांनी.
सकाळी सकाळी सांगा ना बंदोबस्त.
हा?
सकाळी तो माणूस
अहो, कशासाठी येतो आपण इथं? कशासाठी येतो आपण? डॉक्टर कडे जातो पाहायला लागल्यावर कशासाठी जातो? आपल्यावर इलाज व्हायसाठी येतो ना. मग आपण आता एवढा एवढा अन्याय केलाय, एवढं हे केलंय, तरी हे लोक काही घेत नाही.
पोलिसांनी आता गुन्हा दाखल केला तर तुमची मागणी काय राहिली?
अटक केली पाहिजे, अटक केली पाहिजे.
आरोपीला अटक झाली पाहिजे.
तुम्ही अहो, तेच तेच प्रश्न विचारता आम्हाला सर.
अहो, तसं नाही हो, तुमचे नेमकं म्हणणं काय ना?
नेमकं नेमकं काय म्हणजे तुम्हाला आम्ही तेच सांगतोय ना.
आता एफ I R झाली.
त्यांचं पोलीस पाटीलचं जे पद आहे ते रद्द झालं पाहिजे. पोलीस
उपयोग काय आहे त्याचा सांगा ना तुम्ही. तुम्ही गरीबावर तेवढ्या तुमची दुटे ना, तुम्ही गरीबावर तेवढीच ठेवा आणि श्रीमंतावर तेवढीच ठेवा. एखाद्या गरीबाकडे पैसे नसले त्यांनी मारायचं का? मोठ्याल्यानी मारून टाकायचं का त्याला?
तुम्ही महाराजांची कोण आहात?
बहीण आहे मी, बहीण आहे महाराजांची, मी बहीण आहे.
बहीण आहे, बाकी सगळे सेवेकरी आहेत.
हा?
त्यांचं पोलीस पाटील
अहो, किती सहनशीलता ठेवायची? माणूस आणि जनावर काय फरक आहे का नाही? हा?
इथं न्याय नाही साहेब अजिबात सुद्धा काही.
पदाचा गैरवापर केल्यामुळे पोलीस जे पद आहे हे त्यांचं रद्द झालं पाहिजे
आपल्याला पद मिळालं पण आपण कसला उपयोग करायचा?
आणि आरोपीला अटक झाली पाहिजे.
आणि आरोपीला अटक झाली पाहिजे.
बस एवढंच म्हणणं आहे.
माणूस असे ना, देवाने जे जीवन घडवले ते माणूसाला एकच घडवले ना.
चला चला हा बस आता स्वामी
स्वामी समर्थ.
आणि इथून पुढे काय झालं तर जबाबदारी जबाबदारी त्यांची असणार.
समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
आम्हाला तुम्ही आम्हाला
महाराज की जय.
आरोपीला अटक झालीच पाहिजे.
पाहिजे.
इथून पुढे माझ्या भावाला आणि आईला काही त्रास झाला नाही पाहिजे.
तुम्ही तसे काय जाणार नाही?
तसे जाणार नाही आम्ही.
आम्ही पुढची पुढची काय असेल ना ते गोष्टी आम्ही तुम्हाला सांगू.
बघू आता ते ते आम्हाला काय दाखवतात त्याच्यावर बघू आणि मग ठरू.
पुढची दिशा आम्ही
आता तुम्ही घरी जाणार
कळते आम्ही आम्ही रात आम्ही रात्रापासून
पुढची दिशा आम्ही ठरवू.
आता घरी
पाहतोय
नाही, आम्ही इथेच थांबणार आहे.
नाही
त्यांचा, फक्त पाहतोय आम्ही.
घरी जाणार नाही का?
नाही नाही, हा, हे थांबणार.
आम्ही घरी जाणार नाही, इथेच थांबणार.
आम्ही असं तेच मजा बघतोय. कुणी असू, डॉक्टर जरी गेलो आपण, डॉक्टर कडे लागलं तर काय डॉक्टरलाच पट्टी करतात ना, तर म्हणतात तुम्ही इथे जा तिथे जा हे करा, काहीतरी उपचार करतात ना थोडाफार. हे आम्हाला थोडस राच्या धरून काही सहकार्य करत नाही.
माझी अशी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही एक बातमीदार आहे, कायदा हातामध्ये घेऊ नका.
हा हा
तुमच्यातले एखाद दोन माणसं आपण साहेबांना भेटू की यांची अशी अशी मागणी आहे.
हो,
तसं साहेबांना
नाही अहो, पण आम्ही सकाळपासून काहीतरी करावं त्यांनी.
थांब थांब, ऐक ऐक. हा,
आता एवढं आम्ही सकाळपासून राहिलो ना, मग खोटा कागद ते हे कशाला करून द्यायचं, व्यवस्थितच करून द्यायचं ना, व्यवस्थित. हे आमचं म्हणणं आहे. आम्हाला सकाळ आम्ही काही सगळे अडाणी म्हणजे सगळे अडाणी का?
हम्म.
तुम्ही कुठे घरी चालले का आता?
नाही, चहा पिणार, चहा पिणार.
हो अरुण दादा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.